नमस्कार, मी नाना कदम, संस्थापक पोलीस किसान सहकारी संस्था मर्यादित पंढरपूर. गेल्या जूनमध्ये विज्ञान संत अंकुश पाटील, रसायनशास्त्र संशोधक शास्त्रज्ञ यांची आणि माझी भेट झाली. श्री अंकुश पाटील हे वेगवेगळ्या कृषी कार्यात आवश्यक असणाऱ्या निविष्ठा बनवण्याच्या प्रशिक्षण कार्यशाळा घेतात आणि त्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांना घरच्या घरी या सगळ्या निविष्ठा बनविता येतात. आणि जवळजवळ पोलीस किसानच्या माध्यमातून आम्ही ह्या 16 ते 17 कार्यशाळा घेतल्या. यामध्ये अनेक शेतकरी आमच्यासोबत जोडले. जवळपास 3,000 ते 3,500 शेतकरी आज घरच्या घरी निविष्ठा बनवून वापरत आहेत. एक कालचा एक अद्भुत वेगळा असा विषय आज मला तुमच्यासमोर मांडायला आवडेल. श्री राजाभाऊ मिरगणे हे इनोव्हेटिव्ह प्रगतशील शेतकरी आहेत. यांनी विज्ञान संत अंकुश पाटील यांच्या निविष्ठा वापरून शिमला मिरचीचा एक प्लॉट केलेला आहे आणि त्या प्लॉटवरती भेट देण्यासाठी आणि अभ्यास करण्यासाठी बार्शी तालुक्यातील धस पिंपळगाव येथील काही निवडक शेतकरी गेले होते. त्यामध्ये श्री चिपडे सर किंवा चिपडे साहेब हे त्यामध्ये होते. आणि त्यांनी ज्यावेळेस हे सगळं त्यांचा प्लॉट पाहिला आणि त्यांचा खर्च विचारला तर तो 4600 रुपयेचा खर्च झाला होता. आणि तेवढ्याच प्लॉटला त्याच आयुष्यमान असलेल्या किंवा त्याच महिन्याचा प्लॉटला त्यांचा जवळपास 63,000 रुपये खर्च झाला होता. आणि हे काल त्यांचं रेकॉर्डिंग मी सर्व महाराष्ट्रामध्ये प्रसारित केलेलं आहे. आणि बरेच लोक याला एक वेगळं अद्भुत मॅजिक असं संबोधत आहेत. आणि हे वैज्ञानिक कृषी मॅजिक अनुभवण्यासाठी तुम्ही पोलीस किसान विज्ञान संत अंकुश पाटील या ग्रुपमध्ये जॉईन व्हावे या निमित्तानं आपणास विनंती आहे. धन्यवाद.